ढवळ्या पवळ्या ही बैलांची नावे असतात. ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला, वान नाही पण गुण आला, अशी एक म्हण आहे मराठीमध्ये, जी स्पर्धा परीक्षांमध्ये येत असते. याचे एक उत्तम उदाहरण घेऊन ही म्हण समजून सांगतो. गुरुदेव सेवा मंडळ, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांनी प्रभावित होऊन गावागावांमध्ये व्याख्याने देऊन वर आलेला एक वक्ता अमोल मिटकरी या माणसाला शरद पवारांनी विधान परिषदेची आमदारकी दिली. हा माणूस इतर आमदारांपेक्षा वेगळा असेल, पारंपरिक नसेल, हा वैचारिक असल्यामुळे एकदम याचे वेगळेपण दिसेल आणि आपल्या अभ्यासाने, वाणीने, कर्तृत्वाने हजारो लाखो लोकांची मने जिंकेल असे वाटत होते. मात्र तसे झाले नाही. वरण भात खराब दिला म्हणून संजय गायकवाड या आमदार साहेबांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली. त्याचे समर्थन करत आमदार अमोल मिटकरी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत म्हणतायत की त्या आमदाराच्या जागी मी असतो तर मी सुद्धा कॅन्टीनवाल्याचे थोबाड फोडले असते. याचा अर्थ ज्याचे चुकले त्याच्यावर कायदेशीर कारवाई न करता यांनी हातात कायदा घेतला असता. वा रे वा! याला म्हणतात ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला, वाण नाही पण गुण आला. म्हणजे हा आमदार सुद्धा इतर आमदारांमध्ये राहून तसाच निघाला. अरे, हा महाराष्ट्र आहे, उत्तर प्रदेश किंवा बिहार नाही, याचे सर्वांनी भान असू द्या.